हे जे पीठ बघताय तुम्ही, हे 18 धान्यांची thalipeeth भाजणी आहे. मार्केटमध्ये 5 ते 6 धान्यांची मिळते, पण आपण एक युनिक प्रोडक्ट तयार केले 18 धान्यांचं. म्हणजे लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आम्ही तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ, तांदूळ, तसेच कडधान्यामध्ये मटकी, मूग, मसूर, छोले, त्याच्यानंतर हिरवा वाटाणा, पांढरा वाटाणा, काळा वाटाणा, त्याच्यानंतर आपण ह्याच्यात बरेच असे कडधान्य घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये धने, जिरे, ओवा वगैरे सगळं घालून खमंग असं लोखंडी कढईत भाजलेलं आहे. लोखंडी कढईत भाजल्यामुळे 5 ते 6 महिने या पिठाला काहीही होत नाही. तुम्ही अतिशय छान पद्धतीने घरात घेतल्यानंतर तुम्ही स्टोअर कुठेही केला तरी ते व्यवस्थित 4 ते 5 महिने टिकतं. हे बनवण्याची प्रोसेस अतिशय सोपी आहे. याच्यामध्ये भरपूर कांदा, कोथिंबीर, तिखट मीठ टाकून तुम्ही मळू शकता. आणि जर मुलांना अजून पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बीट खिसून टाकू शकता, त्याच्यानंतर मेथी चिरून टाकू शकता किंवा वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्ही भाज्या ॲड करून त्यांना मुलांना खाऊ घालू शकता. हे अतिशय युनिक प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये.